Mumbai Ahmedabad महामार्गावरील विरार फाटा येथे ट्रेलरला भरधाव वेगाने आलेल्या टँकरने जोरदार धडक दिल्याने मोठा अपघात घडल्याची घटना घडली आहे. नमस्कार, आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA news channel. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन घडामोडी व ताज्या माहितीच्या बातमीची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलमध्ये सर्वात प्रथम मिळवा. धन्यवाद. महामार्गावरील विरार फाटा येथे अपघाताच्या या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर तिसऱ्या लाईनवर एक ट्रेलर पार्किंग करून उभा होता. या दरम्यान अहमदाबादकडून आलेल्या एका भरधाव टँकरने ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत टँकरचा समोरील भाग पूर्णपणे चेपला गेला असून टँकरचा चालक गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. वसई विरार परिसरात रात्रीपासूनच जोरदार पाऊस कोसळत असून पावसात महामार्गावर वेगाने जात असताना ही घटना घडली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. महामार्गावरील ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे जोरदार धडक टँकरने ट्रेलरला पाठीमागून दिली आहे. महामार्गावर ठिकठिकाणी चुकीच्या जागी वाहने पार्किंग करण्याचे प्रकार घडत असून अशा उभ्या असलेल्या वाहनामुळे अपघात घडू लागले आहेत. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी याकडे लक्ष देणे गरजेचं आहे.